नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 1 जुलै 2025, जवळपास एक महिना पावसाळा सुरू होऊन झाला. म्हणजे भारतीय हवामानशास्त्र विभाग IMD म्हणजे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट 1 जून पासून मान्सूनची काउंटिंग सुरू होते. तर बघा, त्याही आधी जवळपास 3 मे ते 30 मे या दरम्यानमध्ये आपल्याकडे जवळपास 17 पाऊस पडले. आणि जर बघा, तुम्ही जर व्हॉट्सअपच्या किंवा युट्यूबच्या कमेंट जर वाचल्या तर <clears throat> त्यामध्ये असं दिसतं की अनेक लोक म्हणतात की भाऊ पाऊस कधी उघडेल, आणि अनेक लोक म्हणतात की कोरड पडली आहे, पिकं सुकताय, त्या ठिकाणी पाऊसच नाहीये. तर अशी पद्धत कशामुळे झाली? बघा, जर आपल्याकडे मे महिन्यातील 17 पाऊस झाले नसते, जे काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मे महिन्यामध्ये जे काही वळीव स्वरूपाचे आणि दोन सिस्टम ज्या बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात बनल्या, हे पाऊस जर आपल्याकडे वळीव पाऊस झाले नसते, मान्सून पूर्व प्री मान्सून आपण त्याला म्हणतो, ते पाऊस झाले नसते तर कदाचित आज त्या ठिकाणी मोठा दुष्काळ असता. बघा मित्रांनो, का दुष्काळ असता? तर साधारणपणे ते पाऊस झाल्यामुळे आधीच एक तर शेती तयार झाली नाही, कांदा पिकाचं सगळ्याच भागातील पिकांचं नुकसान झालं, शेती तयार नव्हती, शेतीच्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झाले आणि तो पाऊस संपतोच मान्सून कनेक्ट झाला त्याला, आणि मान्सून कनेक्ट झाल्यामुळे शेतीची पूर्ण वाताहत झाली. जे काही द्राक्ष पिकाचं आज सर्वाधिक म्हणजे द्राक्षाच्या इंडस्ट्रीच्या याच्यामध्ये विक्रमी त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. डावणी, करपा, भुरी सगळ्या त्या ठिकाणी रोग त्या ठिकाणी झंट म्हणून आपण त्याला म्हणतो, ते रोग त्या ठिकाणी वाढले. तर हा जो मुद्दा आहे, तर एवढं नुकसान कांद्याचं उन्हाळ्यात झालेलं नुकसान आणि आता द्राक्षाचं नुकसान, टोमॅटोचं करपा, या सगळ्या गोष्टीचं नुकसान आणि सगळ्याच भागामध्ये जे काही नुकसान आहे, हा एक भाग बाजूला. आणि दुसऱ्या भागामध्ये जर तसा विचार केला तर एकाच जिल्ह्याच्या दुसऱ्या भागात पाऊस नाहीये, अगदी कोरड पडली. म्हणजे थोडक्यात मे महिन्यातला पाऊस जर झाला नसता तर आज भयानक त्या ठिकाणी दुष्काळ असता, कारण जे काही मान्सून येत आहे ते वीक मान्सून आहे. साधारण भारताच्या आसपास जे काही सिस्टम बनले आहे बघा, ह्या सिस्टम तुम्ही जर बघितल्या तर बघा अशा पद्धतीनं साधारणपणे वारे फिरताय. हे वारे हे ॲनिमेशन मध्ये बघा, हे तारीख बदलते, हे तारीख देखील बघा पुढच्या जे काही ग्लोबल फॉरकास्टिंग सिस्टम मॉडेल आहे हे 14 दिवसात जे काही अंदाज देतं याच्यामध्ये तुम्हाला समजेल की कशा पद्धतीनं साधारणपणे बंगालच्या उपसागरातून हे लो प्रेशर बघा हे दिसतं, हे असे क्रॉस जात आहे भारताला आणि अशा पद्धतीने जेव्हा जात आहे ते जेव्हा महाराष्ट्राच्या आसपास येईल तर तेव्हा मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचा जोर वाढतो. आणि ह्या ठिकाणी काय होतं किनारपट्टीला, आता सिस्टम समजा हे इथे 8 मार्चला ह्या ठिकाणी सिस्टम बघा, तर ही सिस्टम जेव्हा ह्या बाजूला जाईल तर त्या बाजूला ह्या पाऊस या ठिकाणी वाढणार, कारण बाष्प जोर करतं, त्यामुळे नाशिक किंवा उत्तर महाराष्ट्र किंवा ह्या भागात देखील पावसाचा जोर वाढतो आणि विदर्भ मराठवाड्यात देखील पावसाचा जोर त्या ठिकाणी वाढतो. आता बघा 11 जुलैच्या आसपास अशी सिच्युएशन आहे, हवेचे प्रवाह देखील त्या ठिकाणी असे दिसतात. हे ॲनिमेशन मी मुद्दाम टाकला आज की कशा पद्धतीनं क्रॉस साधारण ह्या भागातून कमी दाबाचे पट्टे जात आहे, म्हणजे 14 तारखेपर्यंत GFS मॉडेलचं हे ॲनिमेशन आहे. तर त्यावरून तुम्हाला एक लक्षात यावं असेल की इथे लो प्रेशर फॉर्मेशन होतात आणि ते ह्या भागातून असे जातात, त्यामुळे पाऊस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा जुलै महिन्यातील पाऊस कसा असेल या संदर्भात आपण त्या ठिकाणी बोलणार आहोत आणि हा जो पाऊस चालू आहे हा देखील कसा असेल ते आपण बघूया. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीनं जे आपण बोलतोय की या भागातून त्या ठिकाणी कमी दाबाचे पट्टे जात आहेत, त्याच्यामुळे हा जो बेल्ट आहे या भागामध्ये ऑफशोअर ट्रफ या ठिकाणी विकसित आहे आणि ह्या तटवर्ती भागात पाऊस होतो आहे या ठिकाणी बघा. तर आता पावसाची ज्या शक्यता आहे ते कुठल्या जिल्ह्यात आणि कधी हे आपण बघूया. आता नाशिककडे अशी परिस्थिती आहे, ह्या उत्तर जो काही हा जो पट्टा आहे दक्षिण भागातच त्या ठिकाणी पाऊस पडतो आणि त्याच जिल्ह्याच्या पूर्व भागात पाऊस पडत नाही, कमी वीक मान्सून. आणि हे जे पट्टे जात आहे या GFS मॉडेलच्या ॲनिमेशन नुसार असं दिसते. आता पावसाच्या शक्यता ह्या कधी असतील बघा मित्रांनो, सध्या उद्या 2 तारीख, 2-3 तारखेला 2, 3 आणि 4 साधारणपणे उत्तर महाराष्ट्राच्या या जिल्ह्यामध्ये नाशिकमध्ये देखील हलक्या सरी ह्या येतच असतील, पण त्याची इंटेन्सिटी कमी आहे. तर आता जळगाव, नंदुरबार आणि धुळे याच्यामध्ये 5, 6, 7 ला 4, 5, 6, 7 ला पाऊस त्या ठिकाणी थोडासा बरा दिसतो. त्याच्यानंतर बघा एक 6 तारखेला एक लो प्रेशर त्या ठिकाणी फॉर्म त्या ठिकाणी होत आहे. तर साधारणपणे बघा त्याचं ॲनिमेशन मी तुम्हाला सांगतो. तर ह्या ठिकाणी एक 6 तारखेला 5 तारखेलाच एक लो प्रेशर ह्या भागात येत आहे, त्यामुळे नागपूरकडून पाऊस सुरू होईल. 5 तारखेला नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागातून पाऊस वाढत जाईल 5 तारखेला. त्यानंतर 6 तारखेला ह्या भागामध्ये पावसाच्या शक्यता ह्या पूर्ण त्या ठिकाणी वाढणार आहेत. तर नाशिककडे देखील 6, 7 आणि 8 या 6, 5, 6, 7, 7 तारखेपर्यंत या भागात पाऊस असेल. मराठवाड्याच्या देखील भागात 6, 7 तारखेपर्यंत पाऊस असेल. मात्र नंतर असं दिसतं की 7 तारखेनंतर ढगाळ वातावरण तर राहणार आहे, इथे ऑफशोअर विकसित राहणार आहे. नाशिकच्या पश्चिम भागात थोडाफार पाऊस हा पडणारच आहे, परंतु 7 तारखेनंतर आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी थोडंफार ऊन देखील भेटणार आहे, म्हणजे उन्हाची तीव्रता ही असेल. आणि त्यानंतर हलक्या सरी आपण ज्याला म्हणतो, पहाळे म्हणतो त्याला, सटकारे, तसे ते येतील, पण ते कमी येतील. मराठवाड्याच्या भागामध्ये 7 तारखेनंतर, 7-8 तारखेनंतर बऱ्याचशा भागामध्ये त्या ठिकाणी उघड दिसणार आहे, लक्षात घ्या. कारण हे लो प्रेशर गेल्यानंतर 14 तारखेनंतर पर्यंत दुसरं लो प्रेशर त्या ठिकाणी नाहीये, लक्षात घ्या. आता हे 3 तारखेला हे या ठिकाणी तुम्हाला आज दिसतंय, हे गेल्यानंतर हे जे 5-4 तारखेला बनणार, हे नागपूरला 5 तारखेला येणार. त्यामुळे महाराष्ट्राच्या या भागातून 5 तारखेला पावसाची ऍक्टिव्हिटी वाढतील, 5, 6 आणि 7, तर 3 दिवस पावसाची शक्यता ही आहे. त्याच्यानंतर सर्वच जालना, परभणी सगळ्याच भागामध्ये, अमरावती, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, वाशिम आणि सगळ्याच भागामध्ये या शक्यता आहे. नंतर ती शक्यता कमी होईल. परंतु आता जे काही जुलै महिन्यातले जे फॉरकास्टिंग आहे आपण ते बघूया. तसं जर पाहिलं तर महाराष्ट्रामधले कुठलाही हवामान तज्ज्ञ, हवामान अंदाजक एक्सटेंड फॉरकास्ट सांगत नाही. मी एक एक महिन्याचे पुढचे अंदाज एक्सटेंड सांगतो, त्याच्यामध्ये कदाचित ॲक्युरेसी 50% असू शकते. परंतु जुलै महिन्यात कशा weather system, low pressure system कशा बनतील, साधारण बघा 2 ते 6 जुलै आणि 7 ते 10 जुलै मध्ये या ठिकाणी लो प्रेशर एरिया त्या ठिकाणी बनणार. तर बघा लो प्रेशर एरिया फॉर्म होणार, तर त्याचा ट्रॅक हा असा दिसतो. त्याच्यामुळे कदाचित बघा 2 ते 6 जुलैला हा जो बनणार, मी तुम्हाला सांगतो की 6 जुलै 6-7 म्हणजे 5, 6, 7 ला दरम्यान थोडासा पावसाची शक्यता वाढत आहे. नंतर 7 ते जुलैला बनणार, तो अगदी दिल्लीकडच्या भागातून जातो, त्याच्यामुळे तो पाऊस आपल्याकडे काही येणार नाही. 12 ते 15 जुलै, त्याच्यानंतर जे काही जुलै महिन्यातले आहे याच ठिकाणी पुन्हा एकदा लो प्रेशर बनणार. बघा 12 ते 15 जुलै, 17 ते 20 जुलैच्या दरम्यान 2 लो प्रेशर सिस्टम बनणार आणि ते देखील उत्तर भारतातूनच जाणार, लक्षात घ्या. त्यामुळे त्या काळात देखील महाराष्ट्रामध्ये साधारणपणे ढगाळच वातावरण राहील आणि ह्या बाजूलाच पावसाची शक्यता राहील. मराठवाड्याच्या विदर्भाच्या भागात पावसाची शक्यता ही खूपच कमी त्या ठिकाणी होणार आहे. बघा पुढची जुलै महिन्यातला शेवटचा हप्ता म्हणजे 21 ते 25 जुलै आणि 26 ते 31 जुलै ह्या मात्र शेवटच्या जुलैच्या हप्त्यामध्ये पावसाच्या शक्यता या महाराष्ट्रामध्ये वाढत आहे. तर ह्या ठिकाणी लो प्रेशर एरिया बनणार, थोडं खालच्या लेअरला त्या ठिकाणी शेवटच्या हप्त्यामध्ये बनणार, तर तो त्याचा ट्रॅक मध्य महाराष्ट्रातून दिसतो. त्यामुळे साधारणपणे 21 जुलैच्या पुढे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस असेल. मात्र 7 जुलै पासून ते साधारणपणे 20 जुलै पर्यंत थोडा पावसाचा खंड दिसतो. म्हणजे पाऊस असेल परंतु फारच कमी शक्यता, ढगाळ वातावरण पश्चिम बाजूला थोडाफार येईल, पण या 7 ते 20 जुलैच्या दरम्यान खंड त्या ठिकाणी दिसतो, परंतु मोठा खंडही नाही म्हणता येणार, थोडाफार हलके स्पेल येतील पण इंटेन्सिटी ही कमी होईल त्या काळात.
तर आपण ही कशाच्या आधारे सांगतो, तर ते म्हणजे extend model BOM, bureau of meteorology Australian weather, extend forecast असतात त्यांचे जुलै महिन्याचे. तर ह्या ठिकाणी बघा, हा जो ग्रीन कलर दिसतो तुम्हाला, तर ह्या भागामध्ये पावसाच्या शक्यता ह्या 1 ते 7 जुलैच्या दरम्यान त्या ठिकाणी जास्त दिसतात. त्याच्यात विदर्भाचा भाग आणि काही मराठवाड्याचा भाग बघा अशी शक्यता आहे. त्यानंतर हा जो हिरवा भाग दिसतो या ठिकाणी देखील पाऊस आहे. मात्र 1 ते 7 जुलैच्या दरम्यान कुठे पावसाची शक्यता कमी असेल तर बघा अगदी हा भाग, या भागात पावसाची शक्यता सोलापूरपर्यंत, अगदी त्यात नाशिकचा पूर्व भाग देखील आला त्याच्यामध्ये, लक्षात घ्या 1 ते 7 जुलै दरम्यान ह्या ठिकाणी पावसाची शक्यता ही कमी दिसते. हा सफेद भाग म्हणजे खूपच कमी त्या ठिकाणी पाऊस. आणि हा उत्तर भारतात पाऊस अधिक दिसतो, वेदर पॅटर्न त्या ठिकाणी दिसतात. हा दक्षिण भारतात हा पाऊस फारच त्या ठिकाणी कमी दिसतो. बघा BOM मॉडेलच्या याच्यानुसार ब्युरो ऑफ मेट्रोलॉजीच्या पुढचं घेऊ आता 18 ते 15 जुलै दरम्यान वातावरण बघा, याच्या काही सिस्टम बनणार त्या महाराष्ट्राच्या तटवर्ती भागातच पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसते. बघा धुळे, नंदुरबार अगदी, कारण सिस्टम ह्या उत्तर भारतातून जाते त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तर महाराष्ट्राच्या या भागातच पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसतात. म्हणून जे काही मिडल लेवलचा जो मधला पट्टा आहे याच्यात पावसाच्या शक्यता या कमी किंवा याच्यात थोडेफार वळीव पावसाची शक्यता त्या ठिकाणी दिसतात, परंतु त्या देखील कमीच आहेत. बघा 16 ते 22 पुढची आपण पुढचा आठवडा घेऊ तर त्या काळात देखील बघा ह्या भागातच पावसाची शक्यता आहे. राजस्थानकडे देखील पाऊस नसेल, मात्र महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तापमान वाढताना दिसतंय. बघा त्यावेळी उन्हाची तीव्रता ही 16 ते 22 दरम्यान त्या ठिकाणी वाढताना दिसते, त्याच्यामुळे पावसाच्या थोड्याफार शक्यता निर्माण होतील, मात्र त्या पावसाची शक्यता ही देखील 16 ते 22 दरम्यान कमीच दिसते. आणि ब्युरो ऑफ मेट्रोलॉजीनुसार 23 ते 30 जुलै दरम्यान कशा सिस्टम असतील बघा, या ठिकाणी ह्या वेदर सिस्टम बनताय. तर साधारणपणे तर तसं बघितलं गेलं तर ह्या भागामध्ये थोड्याफार पावसाच्या शक्यता ह्या दिसत आहे. सोलापूरच्या भागात तरी 23 ते 30 जुलै दरम्यान या भागात देखील पावसाची शक्यता ही कमीच दिसते. याच्यावरून आपण हे करूया की पावसाच्या शक्यता ह्या साधारणपणे 7 जुलै नंतर ह्या बऱ्याच भागात महाराष्ट्रामध्ये कमी दिसतात. म्हणून थोडक्यात लक्षात घ्या मित्रांनो, मी जे काही हा जो जुलै महिन्याचा अंदाज सांगितला त्याच्यामध्ये बघा धावता आढावा मॅपनुसार देखील तुम्हाला सांगून देतो. या भागात तर पाऊस हा साधारणपणे बघा बघा यानुसार असं दिसतं की साधारणपणे ह्या भागात संपूर्ण जुलै महिना हा किनारपट्टी जो भाग आहे त्यात पाऊस असणार. या जिल्ह्यांच्या दक्षिण भागात थोडाफार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय हा असणारच. त्याच्यानंतर आता उद्या 2, 3 आणि 4 तारखेला देखील हलका पाऊस हा या भागात होणार. या भागात देखील हलका पाऊस होणार. नाशिक, धुळे, जळगाव 3 तारखेपर्यंत देखील पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. विदर्भात देखील पावसाची शक्यता थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी दिसते. मात्र 5 तारखेपासून या बाजूला पाऊस सुरू होईल आणि ती हळूहळू सिस्टम या बाजूला चालेल. म्हणजे 5, 6 आणि 5, 6, 7 पाऊस त्या ठिकाणी हा या ठिकाणी असेल. त्यानंतर पावसाचं प्रमाण हे बरचसं कमी होऊन जाईल आणि त्याच्यानंतर मी संपूर्ण जुलै महिन्याचा अंदाज त्या ठिकाणी दिलेला आहे. संपूर्ण जुलै महिन्यामध्ये साधारणपणे 14-15 तारखेला एक वेदर सिस्टम दिसते, ती जर वरच्या बाजूने गेली तर मात्र पाऊस हा खूपच कमी जुलै महिन्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. आपण पुढच्या वेदर सिस्टम ज्या काही बनतील त्यावर देखील आपण हे अंदाज हे लांबच्या मॉडेलचे होते, त्यात काही कदाचित बदल होऊ शकतो, परंतु 7 तारखेनंतर बऱ्याचशा पावसाची शक्यता या कमी होताना त्या ठिकाणी दिसत आहे. हा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. धन्यवाद.